यावंच. पुन्हा डोक्याला ताण नाही करायचं बरं का. आता बसणाऱ्या माणसांनी फायनल करायचं. आता यावंच लागतं. कशाला यावं लागतं त्याचं उत्तर ऐका. आता आपले जे मागच्या जन्माचे सगळे भोग आहेत ते भोगून संपवण्यासाठी यावं लागतं. पुरावा आहे का? वारकरी मंडळी, टाळकरी मंडळी, महाराज बिराज मंडळी, माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला, मागुता बाहेरा झालो न येता, साधू संतांची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, त्याने वाचा पंगू झाली, मुका झालो वाचा गेली, होतो पंडित महाज्ञानी, चार वेद मुखदगत वाणी, गर्वामध्ये झाली सर्व हानी, निंदिले उपा अन्ना तेने पावलो मुखबंधना. अजून पुरावा पाहिजे असेल का? पूर्वजनी पाप केले ते बहु विस्तरिले. अजून पुरावा ज्ञानेश्वरी, झाड जाणी जे फुले, मानस जाणी जे बोले, आणि भोगे जाणी जे केले कर्म पूर्वजन्मी जे. गाथ्यातलं प्रमाण, गाथ्यातलं प्रमाण, भोगतो न घडे संचिता बस फायनल.
वाचन.
आता आपण जे भोगतोय याच्यामध्ये ज्ञानेश्वरीत एक शब्द आहे इष्ट, अठराव्या अध्यायात शब्द आहे इष्ट, अनिष्ट आणि इष्ट इष्ट, इष्ट अनिष्ट इष्ट इष्ट.